नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मोकळी सुळसुळीत आणि दिवसभर आहे तशी मऊसूत राहणारी खिचडी कशी तयार करायची ते. त्यासाठी आपण पहिल्यांदा इथं दीड वाटी एवढा शाबू घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून हा शाबू आहे ते आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. इथं हे बघा, चोळून त्याचं स्टार्च आहे ते मी काढून घेतलेला आहे आणि शाबू आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकून घेणार आहे पाणी. इथं पाणी आहे ते आपल्याला जवळजवळ अर्धा इंच वर होईल एवढं टाकायचं आहे. इथं तुम्ही बघू शकताय शाबूमध्ये मी पाणी मिक्स करून घेतलं आहे आणि अर्धा इंच शाबूच्या वरती पाणी राहील एवढं मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि रात्रभरासाठी हा शाबू होता तुम्ही भिजत ठेवला होता. इथं रात्रभरानंतर तुम्ही इथं बघू शकताय दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला हा शाबू दाखवते. अगदी मोकळा सुटसुटीत आपला शाबू आहे तो इथं भिजलेला आहे. आता हा साबुदाणा आहे तुम्ही बाजूला ठेवून घेते आणि आता आपण साबुदाण्यासाठी इथं कूट तयार करून घेणार आहोत. इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतले आहेत, अर्धं भांडं होईल एवढे, आणि त्याचं इथं मोठं असं कूट करून घेतलेलं आहे. पण लक्षात ठेवा, खूप मोठं नाही किंवा खूप बारीक नाही, असं मध्यम इथं मी कूट तयार केलेलं आहे. आता इकडे आपण खिचडी तयार करून घेणार आहोत. इथं मी खिचडी तयार करण्यासाठी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये कापून घेतलेले बटाटे टाकलेले आहेत. बटाटा इथं मी कच्चा घेतलेला आहे आणि त्यामध्येच मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. इथं हिरवी मिरचीचे तुकडे टाकून त्यामध्ये मी घेतलेला आहे शाबू टाकून आणि त्यातच आपण टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. इथं मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि आता मस्त असं आपण इथं हे जे साबुदाण्याची खिचडी आहे ती मिक्स करून घेऊयात. आता यानंतर इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि परत साबुदाण्यामध्ये आपण हे मीठ आहे ते सगळं मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्हाला मी जेव्हा साबुदाणा इथं मिक्स करते किंवा हलवते तेव्हा लक्षात येत असेल की साबुदाणा केवढा मोकळा झालेला आहे तो. एक दोन मिनिटापर्यंत मी साबुदाणा आहे तो झाकून ठेवला होता आणि त्यानंतर एक दोन मिनिटानंतर परत मी चेक केलेला आहे आणि थोडासा हलवून परत आपल्याला हा साबुदाणा आहे तो मिक्स करून एक दोन मिनिटापर्यंत झाकून ठेवायचा आहे. या पद्धतीनं आपल्याला हा साबुदाणा आहे तो मऊ करून घ्यायचा आहे. परत एकदा दोन मिनिटापर्यंत मी साबुदाणा आहे तो झाकून ठेवला होता आणि आपला साबुदाणा आहे तो तयार झालेला आहे आणि तुम्ही ते बघू शकताय खूप मोकळा सुटसुटीत आणि दिवसभरापर्यंत आहे तसा मऊसूत राहणारा आपला हा साबुदाणा आहे तो इथे तयार झालेला आहे. सकाळच्या घाईमध्ये पटकन तयार होणारा आणि टिफिनसाठी हे घेऊन जात असाल तर अगदी दिवसभर मऊसूत राहणारा असा हा साबुदाणा आहे तो इथं तयार झालेला आहे. हा साबुदाणा आहे तो तुम्ही दह्यासोबत, तळलेल्या हिरवी मिरचीसोबत किंवा शेंगदाण्यासोबत कशासोबतही खाऊ शकता. आणि ही जी साबुदाण्याची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.